नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. उमेदवाराच्या गावात या खास कार्यक्रमामध्ये आपण माजी मंत्री सुरेश धस यांच्या जामगावमध्ये आलो होतो आणि आपल्यासोबत सर्व गावकरी आहेत, त्यांना विचारू की मागील काही दिवसामध्ये या जामगावमध्ये कुठली विकास कामं झाली, आष्टी मतदारसंघात कुठले विकास कामं झाले. सध्या दहा वर्षानंतर पुन्हा अ, माजी मंत्री सुरेश धस अ, आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. आपल्यासोबत सर्व गावकरी आहेत, त्यांना विचारू. अ, नमस्कार, अ, काय सांगाल, कशा पद्धतीने निवडणूक होत आहे, काय सांगाल?
अ, निवडणूक अ, मस्त खेळीमेळीची होत आहे आणि विशेष म्हणजे अण्णा म्हणजे चॅलेंज नाही. अण्णाची कामं अ, भरपूर आहेत, व्यवस्थित आहेत. गावातले पण सुधारणा, तालुक्याची पण सुधारणा अण्णांनी व्यवस्थितरित्या केली. अडीअडचणीच्या काळात अण्णा कोणाच्याही मदतीला रात्री अपरात्री फोन गेला तरी पण अण्णा धावून येतात. त्यांना नाही येणं झालं तर दुसरे लोक बरोबरचे पाठवतात.
मागील काही दिवसामध्ये जामगावमध्ये कुठले कुठले विकास कामं झाले सुरेश धस आमदार असताना आणि आता नसताना पण, कारण अ, विधान परिषद आमदार होते, या काळामध्ये कुठले कुठले कामं झाले, काय सांगाल?
अ, रस्ते झालेत, जवाहर विहिरी झाल्यात, अ, जवाहर तळे झालेत. अण्णांनी भरपूर कामं केली.
मागील काही दिवसापासून आता ही निवडणूक लागली, कसा प्रचार करतात गावकरी, कुठे कुठे जातात, कसे यंत्रणा कशी सुरू आहे?
गावकरी आमचे जीव तोडून एका दुटीने अ, काम करतात.
अ, काय सांगाल की अ, मागील दहा वर्षानंतर सुरेश धस पुन्हा विधानसभेला निवडणूक रिंगणात उतरले, कसा प्रचार सुरू आहे?
तर प्रचार एकदम जोमात चालू आहे. अण्णा विधानसभेजवळ ताबडतोब पाठवा. अण्णा रात्रंदिवस चोवीस घंटे पूर्ण माणसाच्या काळजीला आहेत आणि अण्णा जिथं नसेल तिथं आबा आणि श्याम आणि जे येतं हे पूर्ण माणसं चोवीस घंटे लोक यांच्या यांच्यात.
पूर्ण पूर्ण कुटुंबीय.
अण्णांनी तळ्याचे तळ्याचा गाव उपासल्यामुळं पूर्ण जल या पाणी भरपूर तळ्यात साठवलं. पहिलं पाणी तळ्यात राहत नव्हतं. अण्णांनी रस्त्याचे काम केले आणि अण्णा नसले तरी आबा चोवीस घंटे कुठे माणूस मयत होईन तिथं आज आबा पळत, श्याम पळतो, जयदत्त पळतो आणि अण्णा तर रात्रंदिवस अण्णा झोप नाही.
आता आष्टा गटामधून किती साधारणतः लीड भेटेल, काय सांगा?
आष्टा गटातून अं, साधारणतः दहा हजाराच्या पुढे.
मागील दहा वर्षानंतर पुन्हा एकदा सुरेश धस या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. ते इलेक्शन आणि आताचे इलेक्शन काय वाटतं तुम्हाला? अं, पूर्वी जसं अं, धावपळ होत नव्हती, तर आता करावं लागते का? डिजिटल जमाना आलाय, काय वाटतं?
करावं लागते ना, धावपळ तर करणं काळाची गरज आहे आज. आणि अन्नच असं आहे की जेणेकरून असं मला म्हणायचं की बुवा किमान आमच्या दोन्ही तालुक्यात, तिन्ही तालुक्यात की त्यांची इतकं ट्रॅफिक कुणी नेता दुसरा नाही. आणि रात्री दिवसा रात्री कुठलं काही असत तर ते हजर राहतात. कुठली डीपी जळू, कुठलं काही होऊ, सुखादुखात त्यात ते नेहमी करता हजर असतात.
सुखादुखात सुखादुखात सगळ्याच्या
आणि ह्यावेळेस कुठली त्यांना अडचण यायचं कारण राहिलेलं नाही.
का- कार्यकर्ते आमचा हा आष्टा गट आहे, तो पूर्वीपासून आमच्याच बरोबर आहे आणि आजही आमच्या बरोबर आहे आणि कुठली
गटाने जास्तीत जास्त लीड द्यावा.
सध्या सध्या जोरदार प्रचार सुरू आहे.
अडचण येणार नाही.
आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण सतरा उमेदवार आहेत. त्यामध्ये माजी मंत्री सुरेश धस तुमच्या गावचे उमेदवार आहेत, अजून अं, माजी आमदार भीमराव धोंडे, अं, शरद पवार गटाचे महबूब शेख, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे. कशी लढत होईल, तुम्हाला काय वाटतं, कसं अं, प्रचार सुरू आहे?
ही लढत म्हणजे एकतर्फी झाल्यासारखीच आहे, कारण अण्णाचं काम आहे ना शंभर टक्के गावगावी चांगलं केलेलं आहे. मी एक ओबीसी समाजातला आहे, तरी पण अण्णांनी ना काम आहे ना एक नंबर केलेलं आहे. आणि प्रत्येकाला स- आता माझ्याच घरात तीन घरकुलं दिलेले आहेत, शेततळे दिलेले आहेत, विहिरी दिलेली आहेत अण्णा, त्याच्यामुळे तिथं काही अडचण येऊ शकत नाही.
कसा प्रचार सुरू आहे परिसरात, तुम्ही कसं फिरताय?
गावोगावी प्रत्येक गावोगावी दोन तीन तीन चार चार पोरं आहेत प्रत्येक.
अजूनही काही गावकरी त्यांना विचारू, युवक आहेत, कसा प्रचार सुरू आहे आमदारांसाठी, कशा पद्धतीने तुम्ही परिसरामध्ये जाताय, काय सांगाल?
परिसरात प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गटात वेगवेगळ्या गणात वेगवेगळ्या अशा टीम नेमून दिल्यानंतर आपापल्या टीम वर्क करीत आहे. वर्क करीत असताना काही काही चार चार पाच पाच गटांनी वर्क चालू आहे. जवळजवळ आमच्या गावातून आज कमीत कमी कमीत कमी दीडशे ते दोनशे मुलं आज बाहेर आहेत प्रचारासाठी.
मोठ्याने बोला. मागील काही दिवसामध्ये तुमच्या गावात कुठले विकास कामं झाली?
आमच्या मागील काळात रस्त्याचे काम झाले, मंदिराचं शो सुशोभीकरण झाले, शिवाजी महाराज चौकाचं काम करण्यात आलेले. कारण की अण्णाच्या मार्गदर्शनाखाली राजेश यादव सरपंच यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या कुशल नेतृत्वाखाली यशस्वीरित्या आज बऱ्याचपैकी कामं पार पडलेत. आणि विशेष म्हणजे आमच्या गावात अं, शांबायाच्या मार्गदर्शनाखाली व अण्णाच्या नेतृत्वाखाली ओबीसी साठी एकूण शहाऐंशी घरकुल मंजूर करून आणि ते काम निम काम पूर्ण करून तयार करून दिले जात.
आष्टी मतदारसंघातल्या जनतेने सुरेश धसांना का निवडून द्यावं?
कारण की हा माणूस कामाचा, आडे आडीनडीला उभा राहणारा, कुशल नेतृत्व आहे, माइंड आहे आणि वेळोवेळी योग्य त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे.
मागील दहा वर्षामध्ये सुरेश धस आमदार नसल्यामुळे काय झालं?
खूप नुकसान झालं, कारण की जिथं पाहिजे तिथं शासकीय कामात आम्हाला अडीअडचणी यायला लागल्या, पुढील काही गोष्टी अडीअडचणी यायला लागल्या, कोणी ही ही झालं, जिथं पाहिजे तिथं मार्गदर्शन किंवा तहसीलला त्याला बऱ्याच ठिकाणी अडीअडचणी यायला लागल्या होत्या. पण आता सगळे योग्य टाकाटाक मध्ये सोय.
एकंदरीत आपण पाहिलं की जामगावच्या गावकरी अ, अजूनही काही आपल्यासोबत युवक आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, गेल्या काही दिवसापासून प्रचार जोरदारपणे होत आहे. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या गावचे उमेदवार आहेत, दहा वर्षानंतर या विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरले, काय वाटतं?
एक तर दहा वर्ष आमच्या पूर्ण आष्टी पाटोदा शिरूरचा तोटा झालेला आहे. दहा वर्षापूर्वी अं, अण्णा उभं होते, त्यावेळेस दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. पण आता दहा वर्षांनी एक सुवर्ण संधी आष्टी पाटोदा शिरूरला आलेली आहे आणि दुसरा कुठलाही उमेदवार अं, अण्णांच्या पुढे एक, अं, लायक नाहीये हे विकास काम करण्याच्या. अण्णांनी जेवढे कामं केलेत,
तर आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेतल्या लो- अं, नागरिकांनी, जनतेने सुरेश धसांना का निवडून देऊ का?
दुसरा कोणी लायक नाही. सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा उमेदवार म्हणजे सुरेश आहेत. अं, कुठे रात्री अपरात्री कोणाचा ऍक्सिडेंट झाला, कोणाचा कोरोना काळातले काम विचार त्यांचं पहा, अं, म्हणजे पूर्ण असे क- सांगण्या वगैरे खूप खूप काम आहे त्यांचे की त्यांनी विकास कामं त्यांनी केलेले आहेत.
आपण जामगावमध्ये आहोत, बघू शकता की सर्व त्या परिसरामध्ये सकाळ सकाळी मोठ्या प्रमाणात जनता इथे उपस्थित असते आणि उमेदवाराच्या गावातल्या नागरिकांच्या समस्या, अडचणी जाणून घेतल्या आपण की या निवडणुकीमध्ये काय होईल, कशा पद्धतीने गावकरी प्रचार करतायत. सुरेश धसांना या निवडणुकीत संधी द्यावी असं आवाहन जामगावचे गावकरी करीत आहेत. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.